नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय तीस ऑक्टोबर भागामध्ये अखेर मंग्याला कळालं खुनी गोपाळचं सत्य. ते कसं, चला तर बघूया. तर जामकर सगळ्या गावामध्ये खुनीला शोधत असतात. आता ज्यांच्या मानेला जखम असती त्यांना पकडून आणतात, पण काही केल्या खुनी काय सापडत नाही. आता जामकरने मंग्याला सांगूनच ठेवलेलं असतं, तुझ्या दुकानामध्ये जर एखादा माणूस आला आणि त्याच्या मानेवर जखम असली तर मला कळवायचं, मग मी त्याला हम्म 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 हम्म. आता मंग्या आणि जित्या जाम हादरतात. इकडे गोपाळ जातो आणि आर्याला पुन्हा एकदा बरोबर पटवतो. आता आर्या त्याच्या घेऱ्यात येते की नाटक करते हे पुढील भागातच कळणार. जामकर गोपाळच्या दुकानावर येतात आणि धमकी देऊन जातात. जाता जाता एकदम ओरडतात, आता धनुष्य माझ्या हातात असणार. हम्म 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 हम्म. खरं तर गोपाळा घामच फुटतो, पण तो कसाबसा स्वतःला सावरतो. गेल्यानंतर म्हणतो, ह्या जामकरचं काहीतरी करावं लागणार. आता मंगे अचानक गोपाळच्या दुकानावर येतो. गोपाळ विचारतो, असा दुकान सोडून अचानक? मंग्या म्हणतो, पक्या मामा आलं होतं दुकानात. आता त्याच्या चुकीमुळं त्याच्या मानेला वस्तारा लागला. ते आलं जामकर साहेबाला घेऊन आणि मग काय, जामकर साहेबांनी मला पकडलं. आता मी बी घाबरलो आणि म्हणलो, माझ्याकडून नाही लागला वस्तारा. पक्या मामा घाबरला आणि गायवाया करायला लागला. आणि त्यात जामकर साहेब पण म्हणले, खरं सांग. मग मी सांगितलं, माझ्याच हाताने वस्तार लागला. मंग्याची बडबड चालू असते आणि गोपाळ ब्लाऊज शिवत असतो, पण तेवढ्यात त्याचा दोरा संपतो आणि तो दोरा घेण्यासाठी खाली वाकतो. तेवढ्यात मंग्या म्हणतो, ते जामकर साहेब म्हणाले गावातल्या लोकांच्या माना, आणि त्याला गोपाळच्या मानेवर जखम दिसते. ती पण अगदी तशीच जशी जामकर साहेबांनी सांगितलेली असते की नखांनी ओरबडलेली जखम आहे. आता मात्र मंग्या जाम हादरतो. रात्री गोपाळ घरी येतो आणि लाली म्हणते, काहीतरी गडबड वाटते. गोपाळ विचारतो, कसली गडबड? लाली म्हणते, काल रात्री तुम्ही खोलीत नव्हतात म्हणून तुम्हाला बघायला मी बाहेर गेले. तिकडे आप्पा कुदळ हातात घेऊन काहीतरी करत होते. हे ऐकून गोपाळच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. तो मनात म्हणतो, माधुरीची डेड बॉडी तिथं पुरली आहे, याचा त्या म्हाताऱ्याला संशय आला की काय? आता लवकरच बॉडी कुठंतरी घेऊन जावं लागणार. आता तो लाली झोपायची वाट बघत असतो, पण रात्री आप्पा हळूच बाहेर जातात आणि कुदळीने खड्डा खांदत असतात. ते पहिलेच बोललेले असतात की आमच्या बापदादांकडं लई पैसा होता, लई श्रीमंती, त्यामुळे इथं खजिना असण्याची शक्यता आहे. आप्पा खड्डा तर खांदतात, पण त्यामध्ये माधुरीची बॉडी बघून आप्पांच्या पायाखालची जमीनच सरकते. पण तेवढ्यात त्यांचं लक्ष वर जातं तर गोपाळ उभा असतो. आता आप्पा आणि गोपाळमध्ये काय घडणार हे पुढील भागात बघूया. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.